आज आपण करणार आहोत अंड फोडून केलेला रस्सा, ज्याच्यात अंड्याची चव पूर्ण उतरते. नमस्कार, Siddhi's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. ह्याच्यात आपण आता घालणार आहोत दोन चमचे तेल. तर तेल छान गरम झालं आहे. आता याच्यात आपण एक छोटा कांदा बारीक करून घालायचा आहे. हा कांदा अगदी थोडा परतून घ्यायचा आहे. आपला गॅस मीडियम फ्लेमवर आहे आणि हा कांदा आपला छान आता मऊ झाला आहे. आता ह्याच्यात आपण मसाले घालूयात. गॅसची फ्लेम मी आता लो करते कारण मसाले घालायचे आहेत. यात घालायचा आहे पाव चमचा हळद, छोटा एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा लाल तिखट घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण बारीक कापलेला टोमॅटो घालून चांगलं मिक्स करायचं आहे. टोमॅटो चांगलं मिक्स केल्यावर ह्यामध्ये आपण मालवणी वाटप घालायचं. ह्या मालवणी वाटपाची रेसिपी हवी असेल तर याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे वाटप या मसाल्यात चांगलं परतून घ्यायचं आणि ह्याच्यात आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आपण पाणी घालून घेऊया. आपल्याला जितका रस्सा हवा आहे त्या अंदाजाने आपण पाणी घालायचं. हे चांगलं आपण मिक्स करूयात. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. याला छान आता एक उकळी येऊ द्यात. एक दीड मिनिटं झालेली आहे. आपला रस्सा छान शिजला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूयात कारण आपल्याला अंडी फोडून घालायची आहेत. एकेका बाजूला घालायची आहे. गॅसची फ्लेम आपण लो ठेवायची आणि झाकण ठेवून एक पाच मिनिटं याला आपण शिजवून द्यायचं आहे. आता अंडी घालून चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. अंडी घातल्यानंतर अजिबात फोडायची नाही आहेत, पण ही फोडून घातलेली अंडी असल्यामुळे याची सगळी चव रश्श्यात उतरते. आता अगदी हळूवारपणे त्यांना हलवायचं. मस्त वास यायला लागलाय. आता याच्यावर कोथिंबीर घातली की आपला फोडून घातलेला अंड्याचा रस्सा तयार झाला. ह्या वेळेला अंड्याचा रस्सा करताना अंडी फोडून रस्सा तयार करा आणि चवीतला फरक नक्की अनुभवा. तुमचा अनुभव माझ्यासोबत कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तर लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.